अमरावतीत परिचारिका निलंबन कारवाईने परिचारिका संघटना आक्रमक. अमरावतीत अत्याचार पीडित चिमुकलीवर उपचार करण्यास विलंब केल्याचा ठपका ठेवत जिल्हा सामान्य रुग्णालयातील परिचारिकेवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. परंतु ही कारवाई चुकीची असून प्रशासनावर दबाव तंत्राचा वापर करण्यात आला आहे. त्यामुळे मंगळवारी महाराष्ट्र गव्हर्नमेंट नर्सेस असोसिएशनच्या वतीने जिल्हा सामान्य रुग्णालयात काही वेळासाठी कामबंद आंदोलन करून प्रशासनाचा निषेध नोंदवण्यात आला. तसेच 4 दिवसामध्ये निलंबन मागे न घेतल्यास सोमवारपासून बेमुदत कामबंद आंदोलनाचा इशाराही या आंदोलनातून देण्यात आला आहे. दर्यापूर येथील अत्याचार पीडित एका 9 वर्षीय चिमुकलीवर उपचार करण्यास कर्तव्यावर असलेल्या अधिपरिचारिका अंजुमा बानो शेख जाबीर व कंत्राटी अधिपरिचारिका जयमाला तंतरपाडे यांनी हलगर्जीपणा केल्याचा आरोप भीम ब्रिगेड संघटनेने केला होता. परिचारिकांवर कारवाईच्या मागणीसाठी 12 जानेवारीला जिल्हा शल्यचिकित्सकांच्या दालनात अंगावर डिझेल ओतून घेऊन संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आत्मदहन आंदोलनाचाही प्रयत्न केला. तसेच यासंदर्भात आरोग्य उपसंचालकांकडेही तक्रार केली होती. त्यामुळे संबंधित अंजुमा बानो शेख जाबीर या परिचारिकेवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. येत्या 4 दिवसात कारवाई मागे न घेतल्यास बेमुदत कामबंद आंदोलनाचा इशारा यावेळी रुग्णालय प्रशासनाला परिचारिकांनी दिला आहे.
आजच्या सभेकडून एक निरोप पोहोचवते की तुम्ही वेठीस पकडलं कोणता? तुमच्याच एका गरीब बहिणीला तुम्ही आंबेडकरांच्या चळवळीचं नाव बदनाम करायला निघालेला झुंड तुम्ही आहात. कारण की ज्या नराधमाने ज्या चिमुकलीवरती अन्याय अत्याचार केला होता तुम्ही त्याच्या विरोधात मोर्चे काढायला पाहिजे होते, त्याला फासावर चढवण्याची मागणी करायला पाहिजे होती. आणि एवढंच होतं तर जर त्याला फासावर चढवू शकत नसेल तर तुम्ही 10 जण फासावर चढवण्याची गरज होती, पण असं तुम्ही काहीही केलं नाही. त्या चिमुकलीवरती ज्या नराधमाने अन्याय केला त्याला मोकाट सोडून पोलिसांच्या हवाले देऊन टाकला. तुम्ही त्याच्याबद्दल बोलले नाही, पण इथे येऊन त्याच मुलीची एक मोठी बहीण जेव्हा ड्युटीवरती काम करत होती तिच्यासोबत तुम्ही असभ्य वर्तणूक केली, अश्लील भाषेचा प्रयोग केला, तिचा हात पकडला, सोशल मीडियावरती तिची बदनामी टाकली. म्हणजे एका नराधमाने घरात एका महिलेवर अत्याचार केला आणि बाकी नराधम इथे दिन दहाडे येऊन झुंडशाहीत येऊन एका महिलेवर अन्याय करता. त्याच्यात तुमच्या कितीसा फरक राहिलेला आहे, कितीसा फरक राहिलेला आहे. अरे तुम्ही खरे समाजसेवक असता तर तुम्ही त्याच्या विरोधात ओरडले असता. तुम्ही खरे समाजसेवक असता इथे रुग्णसेवेला भेटीच पकडलं नसतं. म्हणजेच तुम्हाला केवळ प्रपोगंडा पाहिजे आहे, तुम्हाला केवळ राजकारण पाहिजे आहे. गरीब लोकांना तुम्ही दिशाभूल करत आहे की मी किती मोठा राजकारणी आहे, मी किती मोठा चळवळीतला व्यक्ती आहे. तुम्ही खरंच मोठे आहात जेव्हा गरीब रुग्णांची सेवा तुम्ही वेठीस पकडून त्या परिचारिकेवरती 1.5 तास टाइमपास तुम्ही केलेला आहे, परिचारिकेने नाही. 1.5 तास तुम्ही तिच्यासोबत वाद घालत बसलेले आहे, परिचारिका नाही, हे लक्षात येऊ द्या. व्हिडिओग्राफ करून तुम्ही मीडियावरती टाकून लोकांची दिशाभूल केलेली आहे की हे असं झालेलं आहे म्हणून.
सचिन TS Pawar, या ठिकाणी अधिपरिचारिकांनी जे आंदोलन पुकारलं आहे, त्या आंदोलनाचा मुख्य उद्देश असा की जे अन्यायकारक अंजुमनवर निलंबनाची कार्यवाही झाली आहे, त्या कार्यवाहीबाबत राज्य सरकारी कर्मचारी संघटनेतर्फे निषेध व्यक्त करतो आणि ज्या परिचारिकांनी या ठिकाणी प्रामाणिक सेवा दिली आहे, त्यांच्यावर जर असा अन्याय होत असेल तर त्या अन्यायाविरुद्ध लढा देण्यासाठी राज्य सरकारी कर्मचारी संघटना परिचारिकाच्या पाठीशी आहे. त्यांना न्याय मिळवून द्यायची आपली संघटना कुठल्या अनेक प्रयत्न करून त्यांचा न्याय मिळवून द्यायचे प्रयत्नशील राहील. परिचारिका संघटना सुद्धा आहेत, पण आमच्या यांच्या तुमच्या ज्या मागण्या आहेत की जे अंजुमनचं निलंबन झालं आहे ते अन्यायकारक आहे, प्रशासनाने ते ताबडतोब मागे घ्यावं.